आज दिवसभर माझी चांगलीच फजिती झाली. अभिला फक्त इंजेक्शन देऊन हॉस्पिटलमधून रिटर्न आणायचं होतं, त्यामुळे मस्तपैकी रेडी होऊन आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो. पण तिथे गेल्यानंतर त्याला पुन्हा सलाईन लावलं. आता लगेच रिटर्न यायचं आहे, त्याच्यामुळे डबे वगैरे मी काहीच नेलं नव्हतं. मग काय, भेळ बिस्किटं खाऊनच आम्हाला दिवस काढावा लागला. आणि अभिचं सलाईन काढायचं आहे, त्यामुळे तो एकदम खुश होता, मस्तपैकी डान्स वगैरे करत होता. तर 4 वाजता आमचा इथून डिस्चार्ज झाला आणि त्यानंतर आम्ही गेलो मॉलमध्ये. आणि मॉलमध्ये गेलो ना, अभिची खूप दंगा मस्ती तिथे सुरू असते आणि म्हटलं आज भरपूर ड्रायफ्रुट्स घेऊयात, अभिला ते घालून तंदुरुस्तच बनवायचं. आता इथे कितीही साहित्य घ्यायला काहीच वाटत नाही, पण एकदा बिल हातात आलं ना मग वाटतं बाप रे, एवढ्या गोष्टी घेतल्या आपण. आणि यांच्याकडच्या पिशव्यासुद्धा संपल्या होत्या, तर सगळं मला गोणीमध्ये भरूनच घरी न्यावं लागलं. उद्या आहे एकादशी आणि सगळ्यांच्याच घरी आज ही खरेदी तर असणारच आहे. तर सगळी खरेदी वगैरे करून आम्ही घरी निघालो आणि घरी आल्यानंतर पहिल्यांदा मी मस्तपैकी चहा बनवला आणि त्यासोबत खारी खाल्ली. आता रात्री माझं काम मम्मीने वाढवलेलंच होतं. हा विठ्ठल रुक्मिणीसाठी मला ड्रेस शिवायचा होता, पण आता देवासाठी आहे त्यामुळे आपण त्याला नाही म्हणूच शकत नाही. चला बाय.